नमस्कार. अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी एसीबीच्या जाळ्यात, 18,000 रुपयांची लाच स्वीकारताना अटक. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी व सहाय्यक लेखाधिकारी यांना 26 हजाराची लाच घेताना रंगेहात पकडले आहे. याविषयी सविस्तर वृत्त असे की, पंचायत समिती अक्कलकुवा व ग्रामपंचायत डाब अंतर्गत एकूण तीन अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण केले. नमूद तिन्ही कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीवरच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदार यांच्याकडून गटविकास अधिकारी विजय लोंढे व सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र सुखदेव लाडे यांनी 26,000 रुपयाची मागणी केली होती. तक्रारदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केल्यामुळे एका कामाचे बिल 2,46,850 रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले, जे तक्रारदार यांना त्यांच्या बँक खात्यात मिळाले. परंतु वारंवार सहाय्यक लेखाधिकारी यांनी एक बिल काढून दिल्याचा मोबदला व उर्वरित दोन बिलांची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तिन्ही बिलांच्या रकमेबाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी 8,000 रुपये तर गटविकास अधिकारी यांच्यासाठी 18,000 रुपयाची मागणी केली. या तक्रारीवरून लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांनी कारवाई करत गटविकास अधिकारी विजय लोंढे यांना 18,000 रुपये लाच स्वीकारताना तर सहाय्यक लेखाधिकारी रवींद्र सुखदेव लाडे यांना 8,000 रुपये लाच स्वीकारताना रंगेहात पकडले आहे. सदरची कारवाई पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार राकेश चौधरी, पोलीस हवालदार विलास पाटील, पोलीस हवालदार विजय ठाकरे, हेमंतकुमार महाले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, जितेंद्र महाले या सर्व लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या अधिकाऱ्यांनी केली आहे. K10 News network, Nandurbar.